नमस्कार. माहीने खूपच शहाणपणा केलेला असतो आणि तिने रमासमोर तिला चॅलेंज केलेलं असतं. हिंमत असेल तर स्वतःच्या नवऱ्याला मिळवून दाखव. अगं तुझ्या नवऱ्याला तर मी पूर्णपणे मूर्ख बनवलंय. खरं सांगायचं तर तुझ्या नवऱ्याला मी सांगितलंय की मीच रमा आहे आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला. तुझ्याच गळ्यातलं मंगळसूत्र काढून त्यांनी माझ्या गळ्यात घातलं. तिथेच तर तू हरलीस. पण या बावळट माईला कळतच नसतं की रमा तिच्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे आणि शेवटी रमाने ते करून दाखवलेलंच असतं. माही जे काही ओकत असते ते सर्व रमाने रेकॉर्ड केलेलं असतं. त्यावेळेला लगेच माही बोलते, रमा तुला मी चॅलेंज तर केलंय, पण तू तुझ्या नवऱ्याला दाखवून दे की तूच त्याची खरी रमा आहेस, मग मी तुला मानेन. त्यावेळेला रमा बोलते, पण हे तुला तर माहिती आहे ना की तू माही आहेस म्हणून, तू माझ्या नवऱ्याला फसवलंयस म्हणून, आणि या सर्व गोष्टींमध्ये पार्वती आजीने तुला साथ दिली आहे. तेव्हा लगेच माही बोलते, हो हे सर्व काही मला माहिती आहे, तरीसुद्धा मी तुला सांगते, तुला एक संधी देते, तू सिद्ध करून दाखव की तू तुझ्या रमा तू रमा आहेस, तुझं अक्षयवरती प्रेम असलं तर तू हे सिद्ध करशीलच. तेव्हा रमा बोलते, माझ्या प्रेमाला चॅलेंज करू नकोस, माझं प्रेम किती आहे आणि किती नाही हे मला तुला सांगायची गरज नाही. माही, मी माझं प्रेम नक्कीच सिद्ध करेन आणि तेही लवकरात लवकर. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माही घरात आलेली असते. त्यावेळेला अक्षय माहीला बघून म्हणतो, रमा अगं कुठे होतीस तू, किती वेळ वाट बघत होतो. त्यावेळेला लगेच माही बोलते, काही नाही, खरं तर मी इथेच होते, माझं खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून गेले होते. तेवढ्यात मात्र तिथे रमा आलेली असते आणि रमा पाठीकडून मोठ्याने बोलते, येऊ का आतमध्ये? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, तू इथे का आलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, मला कळतंय तुम्हाला माझा राग आलाय, पण प्लीज मला समजून घ्या, तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, अक्षय मला मान्य आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, पण अक्षय एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा तुमच्या जवळ तुमच्या समोर जी आहे ती माही आहे. त्यावेळेला लगेच माही बोलते, अक्षय सर्व काय चालू आहे? प्रत्येक वेळेला ही मुलगी येते आणि काही ना काहीतरी बोलत असते, प्रत्येक वेळेला या मुलीचं काही ना काहीतरी चालूच असतं.
खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलेलाच नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे, पण ते कसं तेच मला कळत नाही. पण मी मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसायची गरजच वाटत नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला तुम्हाला काहीतरी पुरावा दाखवायचा आहे आणि तो पुरावा दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र लगेच अक्षय बोलतो, कसला पुरावा? त्यावेळेला माही बोलते, अक्ष अहो असं काय करताय, या मुलीला तुम्ही इथून बाहेर काढा. खरं सांगायचं तर मला अजिबात हिच्याशी बोलायची इच्छाच नाही. तुम्ही जर का या मुलीला इथून बाहेर काढलं तर बरं होईल. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू जरा शांत होशील, तू जरा शांत हो, तुला काळजी करायची गरज नाही आहे. या मुलीला तर मी घराबाहेर काढणार. त्यावेळेला रमा बोलते, माही एक मिनिट, मला घराबाहेर काढण्याचा एवढा प्रयत्न करू नकोस, कारण माही एक गोष्ट तू विसरतेस, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे आणि मी तुला अद्दल घडवल्याशिवाय राहणारच नाही. माही, तुला तुझी ही गोष्ट मात्र मी समजावून सांगते, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला तुला आता अजिबात बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा लगेच पार्वती बोलते, काय चाललंय, हे घर आहे की अनाथ आश्रम, कोणी येतं आपल्या घरात बोलतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पार्वती आजी मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. प्रत्येक वेळेला तुम्ही माझा तिरस्कार करत आलात, प्रत्येक वेळेला, आणि मी प्रत्येक वेळेला शांतपणे ऐकून घेतलं, पण आता नाही या, आता मात्र मी शांतपणे ऐकून घेऊच शकत नाही आणि मला आता कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर प्रत्येकाला माहिती आहे कोण आहे खरी रमा ती, आणि तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे पार्वती आजी, तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. मला खरंच तुमची कमाल वाटते, तुम्ही असं कसं काय वागू शकता. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, गप्प बस. त्यावेळेला रमा बोलते, एक मिनिट, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही, माझ्यावरती आवाज चढवण्याआधी दहा वेळा विचार करायचा. आणि आता राहिला प्रश्न ही माही आहे का कोण आहे ते दाखवण्याचा, तर एक मिनिट अक्षय मुकादम, मी तुम्हाला दाखवते. आणि लगेच रमा स्वतःजवळचा व्हिडिओ अक्षयला ऐकवते. तेव्हा मात्र अक्षय चांगलाच गांगरतो. अक्षय म्हणतो, म्हणजे म्हणजे माझी खरी रमा तू आहेस तर? तेव्हा लगेच रमा बोलते, हो अक्षय, मीच आहे तुमची खरी रमा आणि कायम मीच होते, पण या या माहीने मात्र हे सर्व मुद्दामून केलं. अक्षय माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला अक्षय म्हणतो, रमा, खरंच तू माझी रमा आहेस? त्यावेळेला रमा बोलते, अक्षय, जर का मी तुमची रमा नसेल तर तुम्ही मला बोला, तुमच्या मनाला विचारा खरी रमा तुम्हाला कोण वाटते ती. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय माहीजवळ जातो आणि माहीला बोलतो, म्हणजे तू माझी फसवणूक केलीस तर? त्यावेळेला माही बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? मी तुमची फसवणूक केली नाही, मी कायम तुमच्या सोबत उभी राहिली आहे आणि तुम्ही मात्र माझ्याशी असं बोलताय. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, पुरे, मला संपूर्ण कळून गेलंय की तुम्ही माझी फसवणूक केली आहे आणि खरं सांगायचं तर तू आत्ताच्या आता इथून चालतं पडायचंस माही. त्यावेळेला रमा बोलते, मी सुद्धा जाणार, कारण ज्या घरात माझ्या नवऱ्यालाच मी समजले नाही, एवढं प्रेम करून सुद्धा जर का तुम्हालाच मला ओळखता आलं नाही तर मग मी तुमच्याजवळ का राहायचं अक्षय? तर मग माझा तुमच्याजवळ राहण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा प्लीज असं करू नकोस, माझं चुकलं रमा. त्यावेळेला लगेच रमा बोलते, एक मिनिट अक्षय, मला आता काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर अक्षय मला आता समजून चुकलंय, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्यामध्ये प्रेम राहिलंच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बस झालं रमा, माझं एक दिवस काही चुकलं तर तू तर मला अगदी गुन्हेगारच ठरवलंस. रमा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र रमा बोलते, जाऊ देत, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, आता जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.